KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
आघाडीचा आपली निशाणी, आपली निशाणी.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा आपली निशाणी आपली निशाणी, आपली निशाणी,
विजय असो, विजय असो. हाताचा पंजा, हाताचा पंजा, हाताचा पंजा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
प्रदीप ठाकुर भाई आगे बढ़ो, प्रदीप ठाकुर भाई आगे बढ़ो, विद्याताई आगे बढ़ो, विद्याताई आगे बढ़ो, मीनाताई आगे बढ़ो, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा.
आपली विजय, आपली निशाणी, आपली निशाणी, सगळ्याला सांगा, सगळ्याला सांगा.
ना जात पर, न जात पर, न पात पर, मोहर लगाओ हाथ पर. न जात पर, न पात पर, मोहर लगाओ हाथ पर. धन्यवाद.
बोला सो निहाल. वाहेगुरु जी का खालसा,
वाहेगुरु जी का फतेह.
होणे जरुरी आहे. आज कमीत कमी आठ वर्ष झालेले आहे, जे नगरसेवक होते त्यांनी जे कामं केलेत त्याच्यापेक्षाही जास्त कामं करण्यासाठी बदल होणे आवश्यक आहे.
इथे अ, गेल्या टर्मला विद्याताई गायकवाड ह्या नगरसेविका होत्या, त्यांची कामं तुम्हाला आवडली? काय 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 कामं केलीत कसं सांगाल?
बघा, या ठिकाणी कार्यसम्राट नगरसेविका आणि पनवेल महानगरपालिकेच्या प्रथम सभापती विद्याताई गायकवाड यांचं कार्य हे मोलाचं, लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत उत्कृष्ट असं कार्य केलंय. म्हणजे खूप प्रभागाचा विकास केलाय त्यांनी. त्यांच्यासारखं नगरसेवक पुन्हा होणे नाही यासाठी पुन्हा त्यांना आम्ही संधी देणार, यात काही शंका नाही.
सत्ताधारी भाजप बाबत तुम्ही समाधानी आहात की असमाधानी आहात?
समाधानी असं नाही, कारण या ठिकाणी खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. याप्रमाणे वाढीव मालमत्ता करावी कर विषय, पनवेलच्या वाढत्या प्रदूषणाविषयी, कासाडी नदीविषयी, परत महिला बाल सुरक्षेविषयी, शहरातील ट्रॅफिक समस्येविषयी, मुबलक पाणीविषयी, अवजड वाहनांच्या पार्किंग विषयी आणि नशामुक्ती आणि प्लास्टिक विषयी या
या समस्या आहेत, या सुटलेल्या नाही आहेत, म्हणून तुम्ही काँग्रेसचे उमेदवार, चारही उमेदवार निवडून देणार का?
समस्या आहेत. Yes, hundred percent hundred percent चारीच्या चारी उमेदवार आम्ही निवडून देणार यासाठी.
नमस्कार, मी बबलू आलिया, महाविकास आघाडीतर्फून दोन शब्द तुम्हाला सांगतोय. या आपल्या प्रभाग सातमध्ये नाही तर अख्ख्या कलंबोलीमध्ये लोकांना फसवून हे भाजपची सत्ता जे आली, रोडाचे काम झाले नाही, ड्रेनेजचे काम झाले नाही, अजून टॅक्सचा लय मोठा विषय, ते लोकांना डबल डबल भार आज नवी मुंबईला मागितलात तर तिथे कमी आहे. आणि आपला सोळापासून सत्ता झाली नंतर सोळापासून जे टॅक्स लावला आहे ते गरीब कोण विसरणार नाही आणि याला पाडूशिवाय आम्ही राहणार नाही. आमचे चारही उमेदवार सुदाम शेठ पाटील, प्रदीप शेठ ठाकूर, विद्याताई गायकवाड, वीणा आत्माराम पाटील या सर्वांना आपला जास्तीत जास्त बहुमताने विजयी करायचा आहे. आपली निशाणी हाताचा पंजा.
आपण एवढे वर्ष झालं, आपण आठ वर्ष झालं महानगरपालिकेच्या निवडणुकीला, तर आपल्याला ह्या आठ वर्षामध्ये काय बदल घडला आणि आता आपल्याला त्यातून काय समजलं की बाबा आपला बदल कितपत आला, किती लोकांची कामं झाली, किती लोकांना हे झालं, हे म्हणजे सगळी कामं किती लोकांची झाली हे लोकांना समजलं असेल. तर मला असं वाटतं की आता लोकांनी निर्णय आपला अं, हे घ्यावा की बाबा आपल्याला आता कोणाला जिंकून आणायचंय आणि आपली आप- कामं कोणत्या लोकांकडून झाली पाहिजेत, अशा लोकांनाच वोट करा, मी असं लोकांना आवाहन करेन.
त्यासाठी माझं मत हे महाविकास आघाडीलाच असेल आणि माझ्याबरोबर जेवढे काही आपले व्यक्ती आहेत त्या सर्वांचं महाविकास आघाडीलाच मत असेल, जेणेकरून आज आपल्याला महाविकास आघाडीला निवडून आणायचं आहे, त्याच्यातून आपल्याला बदल बघायचे. बस झालं, किती दिवस महायुती महायुती महायुती, आठ वर्ष गेले, अजून इलेक्शन नव्हतं, कोविडचा खंड गेला ते आपण मानू शकतो, पण इतरही काही काळ गेला त्यात पण जर महायुतीची काही कामं दिसून नाही आली तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे, हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. अनेक सीटा बिनविरोधी झाल्या, कशामुळे झाल्या तर इथे फक्त पैसा दाबला गेलाय. पैसा देऊन सत्ता घेऊ नका, पैसे विरुद्ध सुद्धा सत्ता घ्या. गोरगरीब जनता आहे त्यांचा विकास करा. ते जर लोक पैसे देऊन सत्तेला येत नाहीत पुढं तर तुमचा आज कुठेतरी पैसा थांबवा आणि गोरगरिबांना कुठे न्याय भेटेल, कशा प्रकारे भेटेल हे बघा. आजकाल लहान मुलींवरती जे बलात्कार वगैरे अशा केसेस होतात ते कशामुळं, का इथं महायुती स्टँड घेत नाहीये, का मुलींना न्याय भेटत नाहीये? मग आजकालच्या समाजापुढे जर आ-, एवढ्या मुली आहेत आपल्या, त्यांना जर बिनधास्तपणे जायचंय तर त्या जाऊ शकत नाहीत. कशामुळे? या महायुतीने सगळं पैसा देऊन सगळे गोष्टी दाब, दाब, दाबलेल्या आहेत, सगळे लपवले आहेत. महाविकास आघाडीला निवडून द्या, आपल्याला ह्या सर्व गोष्टींवरती स्टँड घ्यायचा आहे.